Audio Jungle.
आपल्याकडे असलेली डोकी म्हणजे वेठबिगार आहेत असे कोणीही समजू नये, अशा शब्दांमध्ये विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी थेट नाव न घेता शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना लक्ष्य केलंय. लोकशाहीत मतभेद असतातच, ते या पद्धतीने मूर्त स्वरूपात येतात असं सांगत त्यांनी राज्यातील राजकारणात सुरू असलेल्या पक्षफुटीचे समर्थन केले. हे देशात याआधीही घडत होतेच असंही त्या म्हणाल्या. महिला दिन तसेच उपसभापती पदाचा पाच वर्षाचा कार्यकाल या पार्श्वभूमीवर डॉक्टर गोऱ्हे यांनी पत्रकारांबरोबर संवाद साधला. राज्याच्या राजकारणावरही त्यांनी भाष्य केले. त्या म्हणाल्या, मतभेद असतात, मात्र गद्दार किंवा असे शब्द वापरल्याने मनभेद होतात हे लक्षात घ्यायला हवे. राज्यातील ही फूट देशातीलच पहिली फूट आहे असं नाही. याआधी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही असं केलं आहे. भाजपकडून लोकसभेच्या जागावाटपात शिवसेनेला दाबले जात आहे याकडे लक्ष वेधले असता डॉक्टर गोऱ्हे यांनी जागा वाटपाबाबत फक्त माध्यमातूनच बातम्या येत आहेत असे सांगितले. अजून काहीही अंतिम झालेले नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चर्चा करीत आहेत. समाधानकारक तोडगा निघेल याची खात्री आहे. राजकारणात सगळ्यांचेच सगळे समाधान करता येते असे होत नाही, त्यातही बोलणे अजून सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
मुळामध्ये आता हे दिवस संपलेले आहेत की सर्व कार्यकर्ते, सर्व सैनिक जणू काय आपल्या पक्षाला सात जन्मासाठी कायम बांधील आहे असं म्हणून त्यांना वेठबिगारासारखं वागवायचं हे आता चालणार नाही राजकारणामध्ये, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे पक्षांतर किंवा पक्षीय मतभेद जे होतात त्याच्यामध्ये जेव्हा भारतामध्ये द्विध्रुवीकरण वाढत गेलेलं आहे त्यावेळेला कायम असं काँग्रेस बाजूनी आणि काँग्रेसच्या विरोधात द्विध्रुवीकरण झालेलं आहे. बिहारचा तुम्ही इतिहास बघा, उत्तर प्रदेशचा बघा, सातत्याने प्रत्येक पक्षामध्ये कुणाबरोबर जायचं याच्याचवरून मतभेद झालेले आहेत. समाजवादी पक्ष तर त्याच्यातून फुटून आता अस्तंगत झालेला आहे, पण ते परत उभं राहायचा प्रयत्न करतायत. त्यामुळे मला साधी गोष्ट काय वाटते की हे पहा, त्या पक्षामधल्या ज्या लोकांना तो विचार पटत नाहीये त्यांनी तो पक्ष सोडून नवीन त्यांनी सुरुवात केलेली आहे त्यामध्ये जी आहे ती. असं तर मग अनेक नेत्यांनी केलेलं आहे ह्याच्यामध्ये जे आहे ते. स्वतः पवार साहेबांनी पुलवातून नंतर काँग्रेस, काँग्रेसमधून हे सगळं केलेलं आहे. म्हणजे इतिहास बोलतोय आपण म्हणून मी म्हणते. हे पहा, साधी गोष्ट आहे की इंदिराजींनाच पक्षामध्ये एकट्या पडल्या होत्या, पण शेवटी पक्ष इंदिराजींकडे आहे सिद्ध झालं. इतिहास आणि भविष्यामध्ये लोक कोणाच्या बाजूला आहेत याच्यानुसार ठरत असतं की कोणाच्या बरोबर पक्ष आहे. इथे या ठिकाणी म्हणून मी काय शब्द वापरला की आपल्याकडे वेठबिगार आहेत आणि एवढी डोकी जी आहे ती माझ्याकडे असणार, ही त्याच्याकडे असणार असं नसतं. समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे जो जे करील तयाचे. त्या भूमिकेतून जो जो काम करतोय त्याच्याबरोबर लोक जाऊ शकतात. आज दिल्लीमध्ये आपसारखा पक्ष उभा राहिला, त्या प्रत्येक पक्षाने काय म्हणायचं की माझे नगरसेवक आणि आमदार त्यांनी चोरले, असं असू शकत नाही.
मुळामध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतःचा स्वतः निर्णय घ्यायचा अधिकार आहे. आणि दुसरं गृहीत धरणं जे होतं राजकारणामध्ये की आम्ही तुम्हाला काय देऊ न देऊ, भेटू न भेटू, आम्हाला पाहिजे तसे वागू, आम्हाला तुम्ही विचारायचं नाही, हे आता चालणार नाही राजकारणामध्ये. एक दुसरं आपण एक लक्षात घेऊया, महाराष्ट्र संक्रमणातून जातो आहे. महाराष्ट्रामध्ये आपण वेगवेगळी सरकारं पाहिली गेल्या पाच सहा वर्षामध्ये आणि त्याच्यानंतर काही लोकांचा विचार बदलला असेल तर आपण ते समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यावरती वैयक्तिक जेव्हा आता हे पहा, साधी गोष्ट आहे, दोन मित्र आहेत आणि त्या दोन आहे की ईडी किंवा इकॉनॉमिक ऑफेन्स जे काय आहेत, कुठलाही गुन्हा असो, मी म्हणते अगदी ड्रगच्या बद्दल जातो, त्याला किती काळ लागणार इन्व्हेस्टिगेशनला, याची काहीतरी कालमर्यादा ठरली पाहिजे. आपल्याला काही वेळेला दुर्दैवाने असं होतं की बॉम्बस्फोट किंवा अशा मोठ्या घटनांमध्ये किंवा काही खुनाच्या केसेसमध्ये सुद्धा दोन दोन तीन तीन चार चार वर्ष इन्व्हेस्टिगेशनच पूर्ण होत नाही. तर मग ज्या वेळेला तपास पूर्ण होत नाही त्यावेळेला ते लांबत राहतं, ही त्यांची बाजू झाली. पण तरी मला असं वाटतं की न्यायालयाने मध्ये आता दखल घेतलेली आहे या सगळ्या विषयामध्ये. तर जसं इतर कायद्यांमध्ये चार्जशीट किती दिवसात दाखल करायचं आणि मग त्या माणसं तो संबंधित जे लोक आहेत ते आरोपी आहेत की नाही कोर्टात सिद्ध होईल, तशी काहीतरी कालमर्यादा असली पाहिजे असं मला वाटतं याबद्दल. पण हे सगळं ज्यांच्याकडे राज्य होतं दोन हजार चौदापर्यंत त्यांनी त्याच्यामध्ये का विचार केला नाही? इनफॅक्ट माझ्या माहितीप्रमाणे सन्माननीय चिदंबरम यांनीच आणलेला हा कायदा आहे की जो त्याला बहुमताच्या जोरावरती पास करण्यामध्ये आला. त्यामुळे याचे जर का भाग असतील सगळे तर त्याची न्यायसंस्था एखाद्या दखल घेऊ शकेल याच्या पलीकडे.